krushi varta channel मध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, krushi varta channel चे संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आता चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करण्याचं काम करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर मित्रांनो, कपाशीमध्ये पहिली रासायनिक फवारणी आज आपल्यासमोर इथे घेऊन आलेलो आहोत. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला या औषधाची पण येथे ओळख करून दिलेली आहे आणि आज प्रॅक्टिकल कपाशीवरती आपण ही फवारणी करणार आहोत. आता पावसाचा खूप असा खंड येथे आपल्या भागामध्ये असल्यामुळं आता हिला आपण या कपाशीला पाणी दिलेलं आहे आणि पाणी देऊन ही फवारणी आपण येथे करणार आहोत. यामध्ये आपण मित्रांनो पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे मोनोसिल येथे घेतलेला आहे. आपण नॅनो कॅप्सूल यामध्ये टाकणार आहोत, टॉनिक म्हणून हे काम करतं आणि फक्त येथे जे स्टिकर आहे ते आपण येथे घेतलेलं आहे, कारण पावसाचे दिवस आहे, थोडाफार पाऊस जरी आला तरी आपलं औषध येथे धुवून जाईल, त्यामुळे स्टिकर आपण निश्चित यामध्ये घ्या. तर अशा पद्धतीची फवारणी आहे. आता औषध आपण मिक्स करताना पण तुम्हाला दाखवणार आहे. आता आज आपण येथे बॅरल बनवणार नाही, कारण पाऊस जर झाला तर निश्चित आपलं जे औषध आहे ते असंच राहून जाऊ शकतं, त्यामुळे आपण औषधाचं प्रमाण मिलीच्या हिशोबाने येथे घेणार आहोत. तर चला आता औषधाचं कॉम्बिनेशन आपण इथे करणार आहोत. कॉम्बिनेशन मित्रांनो करण्यासाठी काही नाही, फक्त आपलं एक कीटकनाशक आहे, टॉनिक आहे आणि स्टिकर आहे, त्यामुळे एकदम झटपट क्रिया आपण हे करून घेणार आहोत. तर प्रमाण पण यामध्ये तुम्हाला चालता चालता मी ते सांगणार आहे. प्रथमतः मित्रांनो आपण इथे निम्मा पंप इथे भरून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता पहिलं आपण कीटकनाशक यामध्ये घेणार आहोत, जे की आपण मोनोसिल येथे वापरणार आहोत पहिल्या फवारणीमध्ये. तुम्हाला येथे सांगू इच्छिणार आहे, आपले जे नर झाडं असतात त्या नर झाडावरती जास्त मावा तुडतुड्याचा अटॅक असतो, तर त्यामुळे आपल्याला निश्चितच आपण प्लॉटमध्ये फवारणी करताना गेल्यानंतर आपल्याला कोकडलेले झाडं जर अधिक दिसतील तर त्याच्या खालून मावा असतो, तर खालून पण आपण फवारणी व्यवस्थित नवजल खालून पाण्याच्या आपण जाणं गरजेचं आहे, देणं गरजेचं आहे, जेणेकरून जो मावा आहे तो खालून जो असतो तो पण इथे नाहीसा होईल. तर चांगल्या पद्धतीची दाट फवारणी नर झाडावरती आपण घ्या. तर जे मादी झाडं असतात ते एकदम फ्रेश आपल्याला प्लॉटमध्ये दिसतात, परंतु जे नर असतात नर झाडं तर ते खूप असे त्याच्यावरती अटॅक असल्यामुळं एकदम ते पानं जे आहेत ते एकदम कोकडून गेलेले आपल्याला दिसतील. तर अशा पद्धतीनं निश्चित मित्रांनो आपण त्यावर लक्ष जास्त केंद्रित करा. जे आपलं हे कीटकनाशक आहे ते आता आपण 40 मिली या 20 लिटर पंपाला इथे घेणार आहोत. लिटरला 2 मिली प्रमाण मित्रांनो आहे, तर पाहू शकताय पहा 40 मिली प्रमाण आपण इथे घेतलेलं आहे. फवारणीमध्ये मित्रांनो पाणी आपण एकदम साफ स्वच्छ इथे घ्या, साफ स्वच्छ पाणी घेऊन आपण ही फवारणी करायची आहे. खारवट वगैरे वाहतं गढवळ वगैरे पाणी अजिबात घ्यायचं नाही, आपल्याला अजिबात औषधाचे इथे रिझल्ट भेटणार नाही. अनेक शेतकरी मित्र म्हणतात की औषधाचे रिझल्ट आपल्याला भेटले नाही, तर मुख्य हे मित्रांनो समस्या असतात.
आणि रासायनिक जे तणनाशक फवारलेले पंप आहे ते तुम्हाला वेळोवेळी मी सांगणार आहे की ते आपण यामध्ये वापरू नका आणि जर वापरायचे असतील तर 3-4 वेळेस धुवून गरम पाण्याने धुवून घ्या, निरमा वगैरे टाकून व्यवस्थित ते आपले पंप आपण त्यानंतर यूज करा. कारण कपाशीमध्ये काही शेतकरी मित्र 2,4-D मारतात, म्हणजे न धुतलेले पंप व्यवस्थित न धुण्यामुळे आपल्याला कपाशीवरती खूप असा इफेक्ट त्याचा दिसून येतो. किंवा काही पंप शेजारी अनेक शेतकरी मित्र ऊसावरती फवारणी करतात 2,4-D मारून, तर त्याचा इफेक्ट आपल्या कपाशीवरती होतो. तर त्यांना पण आपण वेळोवेळी सांगितलं पाहिजे. तर अशी दक्षता मित्रांनो घ्या. आपलं पाणी पण इथे पाहू शकता, एकदम साफ स्वच्छ पाणी मित्रांनो आपण घेतलेलं आहे, पाहू शकता आपण बॅरलमध्ये. तर आता यामध्ये आपण टॉनिक म्हणून नॅनो बूस्टर कॅप्सूल येथे घेणार आहोत. सर्व पिकावरती हे मित्रांनो काम करतं. एका बॉटलमध्ये मित्रांनो 40 कॅप्सूल असतात. कॅप्सूल पहिल्यांदा तुम्हाला दाखवून घेतो. कीटकनाशकची पण माहिती आपण तुम्हाला दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीमध्ये कॅप्सूल असतात. तर पाहू शकता पहा. आता एका पंपाला आपण 2 कॅप्सूल घेणार आहोत, कारण कपाशी आपली 1 महिन्याच्या पुढे गेलेली आहे. तर 2 जरी कॅप्सूल घेतल्या तरी आपण एका बॉटलमध्ये 20 पंप करू शकता. म्हणजे सध्याच्या कालावधीमध्ये 3-3 4-4 पंप एकरी हिशोबाने कपाशीला लागतात. तर एका बॉटलमध्ये निश्चित मित्रांनो आपण जवळजवळ 4 ते 5 एकरची फवारणी आरामशीर करू शकतो. तर कॅप्सूलला जॉईंट असतो, कॅप्सूलचा जॉईंट खोलून आपण अशा पद्धतीमध्ये पाहू शकते पहा. डायरेक्ट मटेरियल आपण टाकीमध्ये टाकून देऊ शकतो. 2 कॅप्सूल वापरायचे आहेत. तुम्ही इतर पण टॉनिक घेऊ शकता, तुम्हाला काही अडचण नाही. परंतु आपण जवळजवळ 4 ते 5 वर्षापासून कॅप्सूल वापरत आहोत आणि जबरदस्त रिझल्ट आहेत. ऊस असू द्या, कापूस, सोयाबीन, तूर, मिरची, वांगे, टोमॅटो सर्व पिकांमध्ये याचा वापर आपण करतो. या कॅप्सूल पण मित्रांनो डिझॉल्व होतात, काही अडचण नाही, परंतु थोडा टाईम जास्त लागतो, त्यामुळे आपण पावडर इथे काढून घेतलेली आहे. आणि स्टिकर जे आहे ते साधं असलं तर आपण पंप भरल्यानंतर टाका, कारण खूप असा फेस होतो. आता हे सिलिकॉन बेस स्टिकर मित्रांनो आहे, पंपासाठी फक्त 5 मिली आपण वापरायचं आहे. तर हे आपण पंप निम्मा भरल्यानंतर पण टाकू शकता, म्हणजे काही अडचण नाही. 5 मिलीप्रमाणे सिलिकॉन बेस स्टिकर आपण घ्या. हे पहा, स्टिकर मित्रांनो नक्कीच घ्या, कारण पाण्या पावसाचे दिवस आहेत, पावसाचा येथे भरोसा नाही आणि औषध अधिक तीव्रतेने काम करतं, पूर्ण पानावरती पसरवण्याचं काम स्टिकरचं असतं.